दिनांक 23/2/2025 रोजी कोकण विभागाचे शिक्षक आमदार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे सरांच्या आमदार स्थानिक विकास निधीमधून पालघर जिल्ह्यात 120 शाळांना डिजिटल ई लर्निंग इक्विपमेंट व पालघर जिल्हा वार्षिक योजना सन 2024-25 अंतर्गत वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा तालुक्यातील 120 प्लस 48 शाळांना सोलर हायब्रिड इन्व्हर्टरचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, भाजप जिल्हा सदस्य सचिव संदीप पावडे साहेब, दीपक पावडे, भाजप तालुका अध्यक्ष विक्रमगड पुंडलिक भानुशाली, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख पालघर महेश तात्या आळशी, OBC sale जिल्हाध्यक्ष पालघर भाजपा पालघर जिल्हा शहर अध्यक्ष महेश कुडूसर, राज्य सचिव अरुण भोईर सर, धर्मेश शुक्ला, नालासोपारा अध्यक्ष देवरे सर, वसई अध्यक्ष दीपकराव, विक्रमगड तालुका अध्यक्ष राहुल पाटील, उपाध्यक्ष विक्रमगड विनोद पाटील, वाडा तालुका अध्यक्ष कमलेश भानुशाली, उपाध्यक्ष शिवछत्रपती शिक्षक संघटना कोकण विभाग, प्रमुख सल्लागार व संपर्क प्रमुख तथा संत निवृत्तीनाथ शिक्षण संस्था अध्यक्ष श्री विठ्ठल गोरे सर, कार्याध्यक्ष श्री दीपकजी पतंगराव सर, संस्था सचिव श्री माणिक पाटील सर, मुख्याध्यापक श्री देशमुख सर, शिवछत्रपती शिक्षक संघटना पालघर जिल्हा उपाध्यक्ष ग्रामीण श्री योगेश नंदन सर आणि इतर पदाधिकारी, पालघर जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, पदाधिकारी आणि लाभार्थी शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच छत्रपती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय साखरे येथील सहशिक्षिका सौ सुजाता संजय पाटील मॅडम यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन अभिनंदन करून गौरव करण्यात आला व छत्रपती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय साखरे येथील शिक्षकांनी सर्व पालघर जिल्ह्यातील शिक्षकांचे यथोचित स्वागत व सन्मान करून आदर्श शाळा कशी असावी याचे उत्तम उदाहरण सर्वांसमोर ठेवले असून जिल्ह्यातील विविध शिक्षकांच्या प्रश्नांना न्याय देण्याचे आश्वासन आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर, कोकण विभाग यांनी दिले. तसेच अंशतः अनुदानित शिक्षकांच्या अनुदानासंदर्भात शासन निर्णय 14 ऑक्टोबर 2024 नुसार नुकत्याच झालेल्या EPC बैठकीत वाढीव टप्प्याची पुरवणी मागणी मान्य झाली असून होणाऱ्या अधिवेशनात अंशतः अनुदानित शिक्षकांचा अनुदानाचा प्रश्न मार्गी लागेल असे आश्वासन आमदार महोदयांनी दिले असून शिक्षकांना न्याय मिळेल. खऱ्या अर्थाने शिक्षकांचा आमदार शिक्षक असावा तरच शिक्षकांचे प्रश्न सुटतील व शिक्षकांना न्याय मिळेल म्हणून कोकण विभागातूनच का नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून आमदार म्हात्रे सरांचे कौतुक होताना दिसून येत आहे. TR प्राध्यापक योगेश शंकर नंदन, उपाध्यक्ष, पालघर जिल्हा ग्रामीण, महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटना.
शिक्षकांसाठी नेहमीच दिवस रात्र मेहनत करण्याचा प्रयत्न माझा असतो.
शाळा, विद्यार्थी आणि शिक्षक यांना कशाची गरज आहे हे सगळं ओळखून माझ्या या 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये संपूर्ण कोकणातल्या पाचही जिल्ह्यामध्ये म्हणजे पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पाचही जिल्ह्यातल्या शाळांमध्ये आनंददायी शिक्षण आणि अध्यापन प्रक्रिया सुलभतेने सोप्या पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावी याकरता माझ्या फंडातला मागच्या वर्षातला 5 कोटीचा फंड आणि या वर्षाचा 5 कोटीचा फंड असं 10 कोटीचा फंड मी शाळांना ई-लर्निंगचं साहित्य दिलेलं आहे. आज कोकणातल्या सर्व अनुदानित माध्यमिक शाळा या साहित्यामुळं डिजिटल झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर ग्रामीण भागामधल्या ज्या शाळा आहेत, आता आपला कोकणपट्टा म्हटलं तर ग्रामीण भागच बराचसा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, लाईटची व्यवस्था नसते, त्यामुळं विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यामध्ये बऱ्याचशा अडचणी शाळांना होत असतात. म्हणून 1,25,000 रुपयाचं 3 वर्ग चालतील असं ई-लर्निंगचं साहित्य DPDCच्या फंडातून आपण मंजूर करून दिलं आहे. संपूर्ण कोकणामध्ये जवळजवळ 20 ते 25 कोटीचं साहित्याची मागणी मी केलेली आहे आणि ते लवकरच सगळ्या शाळांमध्ये टप्प्याटप्प्याने पोहोचवण्याचं काम माझं सुरू आहे.
सर, पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या 2 वर्षापासून आपण ई लर्निंग प्रोजेक्टर जिल्ह्यामध्ये किती शाळांना वाटप केलेलं आहे सर, थोडीशी त्याची माहिती दिली तर.
पालघर जिल्ह्यातील माध्यमिक अनुदानित सर्व शाळा आहेत, या सर्व शाळांना सुमारे 3 कोटी रुपयाचं साहित्य आपण दिलं आहे. आणि त्यातला शेवटचा टप्पा आज आपण या ठिकाणी विक्रमगडमध्ये जव्हार, वाडा, विक्रमगड या 4 तालुक्याला आज दिलंय. आणि 4 दिवसापासून माझा दौरा सुरू आहे, म्हणजे वसई असेल, विरार असेल, नालासोपारा असेल, बोईसर, पालघर, तलासरी, डहाणू इकडे सुद्धा जवळजवळ या टप्प्यामध्ये 260 शाळांना मी आता साहित्य दिले. त्याच्या अगोदर पण साहित्य मी दिलं होतं. 500 550 शाळा, त्यामध्ये आश्रमशाळा असतील, अंशतः अनुदानित शाळा असतील, ITI असतील, या सर्वांना आपण हे साहित्य पोहोचवण्याचं काम केलं आहे. जवळजवळ ई लर्निंगचं साहित्य आणि आपण सोलर पॅनल 7 कोटी रुपयाचं साहित्य आपण या ठिकाणी सर्व शाळांना दिलं आहे.
Sir, e learning projector, solar inverter sir आता किती शाळामध्ये द्यायचं बाकी आहे असं काहीतरी माहिती थोडीशी सांगता येईल?
सर्व शाळांना दिलेलं आहे, फक्त सर्वच दिल्या.
सगळं झालेले आहे का? काही शाळा बाकी आहे सर?
त्याच्यामध्ये सोलरच्या काही शाळा अजून बाकी असतील, एक 5-25 शाळा बाकी असतील. आम्हीही तशी माहिती शाळांकडनं घेत आहोत. जर एखाद्या शाळेला वेळ नसेल तर ते DPDCच्या फंडातून आपण ते त्यांना मंजूर करून देऊ आणि निश्चितपणे त्याचा उपयोग शाळांसाठी होईल. शिक्षकांना मला एवढंच संदेश सांगायचा आहे की दुसऱ्याचं जे मूल आहे ते आपल्याकडे शिकण्यासाठी येत आहे. या मुलाला आपलं मूल समजून शिकवण्याची, त्याला संस्कार देण्याची गरज आहे. प्रत्येक शिक्षकाला सांगितले की एखादा धडा कदाचित तुम्ही विद्यार्थ्यांना कमी शिकवा, कारण कोरोनाच्या कालावधीमध्ये आपण विद्यार्थ्यांना मोबाईलवर शिक्षण दिलं आहे. त्यामध्ये मुलांच्या मनामध्ये मोबाईलविषयी अधिक एक प्रतिमा वेगळ्या प्रकारची निर्माण झाली, मोबाईल त्यांच्या हातून सुटत नाही, ताणतणाव निर्माण झाले, मुलांमध्ये चिडचिड निर्माण झाली आहे आणि बरेचसे पालक याच्या तक्रारसुद्धा आमच्याकडे करत आहेत. तर याची मोठी जबाबदारी ही शिक्षकांवर आली आहे. शिक्षक बांधवांना माझी विनंती आहे की प्रत्येक विद्यार्थ्याकडे आपण बारकाईने लक्ष दिले गेलं पाहिजे. अनेक सामाजिक ज्या घटना घडत आहेत त्या घटना कशा घडतात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याची काळजी घेणं, स्वतःचीही काळजी घ्या आणि शाळेची गुणवत्ता टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी चांगली मेहनत करावी अशी मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देत आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न की ज्या शिक्षक संघटना आहे, वेळोवेळी एकच मिशन, जुनी पेन्शन, या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
सगळ्या शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करावी याकरता मी स्वतः त्याच्यामध्ये आंदोलन केलेले आहे. मी आता आमदार 2 वर्षापासून आहे, पण या अगोदर 10 वर्षापासून मी स्वतः आझाद मैदानावर आंदोलन करत होतो. 18 लाख कर्मचारी आहेत की त्यांना जुनी पेन्शन पाहिजे, पण शासनाने खूप मोठ्या बोजा येईल असं त्या ठिकाणी दाखवल्यानंतर अनेक अडचणी त्याच्यासमोर आल्या. त्यावर शासनाने UPSC योजना नवीन आणलेली आहे. शिक्षकांचा जो शेवटचा पगार म्हणजे कर्मचाऱ्याचा जो शेवटचा पगार असेल त्याचे 50% पेन्शन देण्याचं शासनाने कबूल केलेलं आहे. त्यामध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीचे जे 26,000 शिक्षक आहेत ज्यांना 1,10,000 कोटी रुपयाचा बोजा पडेल असं तपासणी समितीच्या माध्यमातून शासनापर्यंत प्रस्ताव गेलेला आहे. पण ते टप्प्याटप्प्याने पैसे द्यायचे आहेत. त्यामध्ये बरेचसे लोक मृत झालेत, काही सेवानिवृत्त झालेत, त्यांना कोणत्याच प्रकारचं इन्कम नाही आहे, तर त्यांना पेन्शन लागू व्हावी याकरता स्वतः माझा प्रयत्न चालू आहे. मी सत्तेतला आमदार असून सुद्धा शासनाला निवेदन कर, मी पण 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच आहे, मी शासनाला निवेदन केले की माझ्या शिक्षकांना जर पेन्शन नसेल तर या सभागृहातून मी जेव्हा कधी रिटायर्ड होईल त्यावेळेला मी माझ्या शिक्षकांच्या भावना लक्षात घेऊन पेन्शन नाकारत आहे असं निवेदन सुद्धा शासनाला दिलं आहे आणि पेन्शन लागू करून घेण्यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे.